नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. जसं आपण याच्या आधीच्या ब्लॉग्समध्ये बघितलं असाल, आपण काय काय प्रोसेस केली आहे ह्या बागेला आफ्टर हार्वेस्टिंग, ती सर्व आपण दाखवलेली आहे. आणि आज आपण इथे सर्व फळं काढून घेतोय आणि तुम्हाला फक्त छाटणी कशी करायची ही राहिली होती दाखवायची. तर आपल्याकडे बागेत हे एक झाड आहे फक्त शिल्लक, ज्याची आपण छाटणी नाही केली कारण त्याला फळ होतं. आणि आज आपण हे सर्व फळं काढून याची आपण एक छाटणीचा डेमो नक्कीच तुम्हाला देऊ की छाटणी कशी करायची. तर चला पहिले आम्ही सर्व फळं काढून घेतो आणि मग छाटणीला सुरुवात करू.
हे का बांधलेलं आपण असं?
हे आपण पक्षी यायचे ना आता खूप सारे बागेमध्ये, तर ते चोच मारून मग आंबा आपला खराब होतो.
कुठे कट करायचं? इथे?
त्याच्या देठापासून अर्धा इंच वरती कट करायचं. ओके ठीक आहे, 1 इंच.
माझ्या हातात पण बसत नाहीये.
<laughs> ओके. तर मित्रांनो हे बघा, सगळे आपण फळं काढून घेतले, एवढेच राहिले होते. आता आपण छाटणी सुरू करणार आहे. तर पहिले आपण जे टेकू लावलेले आहेत ते काढून घेऊया आणि एकदा बघून घेऊ की कोणतंही फळ राहिलंय की नाही. तर एखादं बाय चान्स कुठून राहिलं असेल तर ते पण काढून घेऊ आपण. ठीक आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला रूल छाटणीचा, जे कोणते ब्रांचेस जमिनीकडे चालले ते पहिले लगेच काढून घ्यायचे. तर हे बघा, कॅमेरामॅन थोडं जवळ या. हे बघा, ही फांदी कम्प्लिटली खाली चालली जमिनीकडे. तर पहिले आपण अशा फांद्या काढून झाडावरती जे एक्सेस अमाऊंट ऑफ लोड असतो, ज्याने झाड झुकतं, चांगला आकार होत नाही आपल्या झाडाचा, तर हे सर्व फांद्या आपण पहिले काढून टाकतोय बघा. आणि अजून एक इकडे एक मिनिट, हे बघा, जशी आता ही फांदी चालली तर खाली आहे, पण इथे जर तुम्ही बघितलं तर इथपर्यंत ती थोडी चांगली दिसते. तर त्याला आपण एक चान्स कसा देणार, ही फांदी इथे कट करणार. इथून जी पालवी फुटणार आहे तर त्याच्याला जे ब्रांचेस येणार, तर हे वरच्या डायरेक्शनचे ब्रांचेस ठेवून खालच्या आपण नंतर एलिमिनेट करूया. सेम आता ही आपण इथूनच काढतोय कारण ही खालच्याच डायरेक्शनला आहे.
तर फर्स्ट पॉईंट लक्षात आला असेल काय होता तो, तर खालती जाणारे जे काही ब्रांचेस आहेत ते आपण काढून टाकतो. त्याच्यानंतर झाडाचा जो बुंदा आहे, हे बघा, जसं हा झाडाचा बुंदा आहे आता इकडे, तर या बुंद्याच्या सेंटरला आपल्याला काही ठेवायचं नाहीये. लकीली ह्या झाडाची आपण आधी जेव्हा छाटणी केली होती तर ती हे बघा इथे दिसत असेल तुम्हाला, आपण सेंटरचा बुंदा काढला होता, म्हणजे सेंटरचा बुंदा नाही, सॉरी, सेंटरची ब्रांच आपण काढली होती, जेणेकरून मध्ये खूप जास्त अशी गर्दी नाही होत, म्हणजे सूर्यप्रकाश आपला सगळीकडे गेला पाहिजे, हा आपला मेन मोटो आहे.
ब्रांच.
तर त्या हिशोबाने आपण ती कट केली होती. तर आता हे बघा, तिसरा मुद्दा, जे आतमध्ये चाललेल्या फांद्या असतात, म्हणजे झाडाच्या बाहेरच्या दिशेने आपल्याला फांद्या हव्या आहेत. तर हे झाड तुम्ही बघू शकता, तर हे बघा ही फांदी, हे बघा ही कम्प्लिटली आत चालली आहे, तर ही फांदी काढणार आहे. आणि हे बघा, जसं मी बोललो चुकून माकून एखादा आंबा राहतो काढायचा, तर तो आपण इथे काढून घेतलेला आहे. हे बघा, तर ही आत जी जाणारी फांदी आहे ती आपण इथून कम्प्लिटली काढून टाकतो. हे बघा, जशी ही एक आहे, तर फक्त बाहेरच्या दिशेच्या फांद्या आपण ठेवणार इथे. अजून बघून घेतो मी खालच्या दिशेच्या फांद्या. हे बघा, हे सगळे अशा खालच्या दिशेला जाणार फांद्या बिंदास कट करून टाकायच्या, काहीच विचार नाही करायचा. तर या इकडे आता हे बघा, आता ही फांदी झाडाच्या बाहेरच्या डायरेक्शनला येते आपल्या, ठीक आहे. तर ह्याला तुम्ही जर बघितलं तर हे बघा किती फांद्या आलेल्या, ब्रांचेस किती आलेल्या याला, 1 2 3 4 5 6, 6 ब्रांचेस आहेत. तर एवढे ठेवायचे नाही आपल्याला. याच्यात पण सेम फंडा, खालच्या डायरेक्शनचे जे ब्रांचेस आहेत ते सर्वात पहिले आपण काढणार आणि सशक्त 3 ते 4च ब्रांचेस आपल्याला ठेवायचे. तर आपण इथे 3 ठेवणार आहे. हे बघा, असे आपण इथे आता 3 ब्रांचेस चांगले ठेवलेले आहेत, तर आता हे चांगले वाढतील. सेम झाडाच्या त्या साईडने पण आपण करून घेणार. तर जसं मित्रांनो आपण बघू शकता, पहिल्यापेक्षा हे झाड आता सुटसुटीत दिसतंय आणि आपण नक्कीच बोलू शकतो की याच्यात आता सूर्यप्रकाश 110%, 100% पण नाही, 110% याला सगळीकडे सूर्यप्रकाश मिळेल. बघा, बघू शकता तुम्ही, सर्व आपल्याला ब्रांचेस अशी सुटसुटीत दिसत आहे. आता घन पद्धतीने आपण जशी बागेची लागवड केलेली आहे, तर याच्यात एक रूल काय असतो की झाडाला आपल्याला खूप वरती नाही जाऊन द्यायचं आहे. उद्देश असा आहे की हाताने फळ आपल्याला तोडता आलं पाहिजे. तर याच्यासाठी आपल्याला हाईट कंट्रोल महत्त्वाची आहे. तर आता जसं आपण इथे बघू शकता, इथे खूप सारे फुटवे आलेले आहेत. तर आपण याला इथे का कट करतोय, तर आपल्याला ही हाईट मेंटेन करायची. आता नवीन ब्रांचेस इथे खाली येणार, जेवढं आपल्याला कमी ठेवता येईल हाईट तेवढे आपण इथे ठेवणार आहे. हे बघ, ही एक ब्रांच आपण काढून घेणार आहे कम्प्लीट, कारण परत इकडून एक छान ब्रांच आलेली आहे. आणि जसे आता आपल्या हाईटच्या यालाच आहे, तर आपण जे आपल्या हाईटला आहे त्यांचे आपण शेंडे कट करतो, म्हणजे तिथे नवीन परत फुटवे येणार आणि त्याच फुटव्यांना आपल्याला पुढच्या वर्षी फळधारा भेटणार आहे आपल्याला. हे बघा, आता ह्याची पण खूप हाईट चालली आहे वरती, तर याचे आपण इथे असे शेंडे मारणार, हे बघा, जेणेकरून थोडी हाईट त्याची आता आपण कंट्रोल करायचा प्रयत्न केलाय. शेंडे मारणं खूप गरजेचं आहे. आता आपण ह्या ब्रांचला जेवढे पण वरचे शेंडे आहेत सगळे मारणार आहे. आणि शेंडा मारताना मित्रांनो हे बघा, असा पानांचा जो घेर असतो ना त्याच्यावरती आपल्याला अर्धा ते 1 इंच मारायचं आहे, जेणेकरून इथे चांगले असे डोळे फुटतात आणि तिथून आपल्याला नवीन ब्रांचेस येतात. मित्रांनो, असा होता आपला छोटासा व्हिडिओ आजचा, त्याच्यामध्ये आपण हे राहिलेले फळं तोडलेले आहेत आणि छाटणी कशी करायची ही थोडक्यात मी तुम्हाला सांगितली आहे. आणि बाकी झाडांना तुम्ही बघू शकता, हे जे आपण छाटणी केलेली होती छान अशी पूर्ण पालवी फुटत आलेली आहे, सगळं बघू शकता. हे बघा, इथे पण झाडाला तुम्हाला दिसेल.
आणि आपण याला दर 15 ते 20 दिवसाला सध्या कीटनाशक आणि बुरशीनाशक मारतोय. जसं आपण बघताय पावसाचं वातावरण आहे. तर अशी होती आपली आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती. तर नक्की कमेंटमध्ये सांगा कशी वाटली ही तुम्हाला माहिती, आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच नवीन नवीन माहिती घेऊन.